मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवीन घडामोडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अशीच मोठी एक घडामोड सध्या महाराष्ट्राच्या चर्चेचा विषय बनली आहेत. शिंदे गटातील दोन मंत्र्यामध्ये, एक माजी मंत्री आणि तत्कालीन मंत्र्यामध्ये मोठा वाद या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्या अगोदर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मी मंत्री झालो तर काहींच्या पोटात दुखू लागले. वाढदिवस मेळावे वगैरे घेऊन आमच्या विरोधात बोललं जात आहेत. मेळावे वगैरे घ्यायचे असतील तर जरूर घ्या, पण आमच्या नादाला लागा तर सोडणार नाही, असा इशारा शिंदे गटाचे मंत्री तथा संभाजीनगरचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तार यांना दिला आहे. तसेच आमच्यातला शिवसैनिक आजही जिवंत आहे, त्यामुळे जरा जपून, असा खरमरीत इशारा देखील संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तार यांना दिला आहे. Eknath Shinde यांनी संजय शिरसाट यांची मंत्रिमंडळात नियुक्ती केल्यानंतर आता छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी दिली आहे. त्यामुळे शिरसाट यांचा नागरिक सत्काराचा कार्यक्रम छत्रपती संभाजीनगर येथे पार पडला. या कार्यक्रमाला आमदार आशिष जयस्वाल, आमदार संजना जाधव उपस्थित होते. या सत्काराला उत्तर देताना संजय शिरसाट यांनी जोरदार भाषण ठोकले आहेत. राजकीय विरोधकांवर तोंडसूट घेतानाच त्यांनी स्वतःच्या पक्षातील नेत्यावर देखील मोठी टीका केली आहे. त्यांनी अब्दुल सत्तार यांच्यावर मोठा टीकेचा बाण सोडला आहे. आमच्या नादाला लागा तर सोडणार नाही, अशा प्रकारचं खरमरीत इशारा संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तार यांना दिला आहे. त्यामुळे आता या दोन नेत्यामध्ये जी जुंपलेली आहेत, यावरून शिंदे गटात नवीन वाद निर्माण होण्याची चिन्ह या ठिकाणी दिसत आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, शिंदे गटात सारं काही आलबेल आहे का, की वादामुळे पुन्हा एकदा शिंदे गट वादाच्या भोवऱ्यात सापडणार? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.